MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवड्याच्या माजी उपनगराध्यक्ष मन्सुर पटेलला अखेरचा निरोप देण्यासाठी लोटला जनसागर. पांढरकवडा शहरातील खेतानी फाउंडेशनचे ज्येष्ठ नेते व पांढरकवडा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, निस्वार्थ व्यक्तिमत्व मन्सूर पटेल यांचे दिनांक एकवीस मे रोजी बुधवारी सकाळी यवतमाळ येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते सदुसष्ट वर्षांचे होते. त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. पांढरकवडा शहरातील मौलाना आझादवाड येथील त्यांच्या राहत्या घरून बुधवारी अंत्ययात्रा निघाली. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठा जनसागर अंत्यविधीसाठी आला होता. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.